राज्यात मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारने शिक्षण आणि विद्यार्थ्यांसाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. चला पाहूयात कोणते आहेत हे निर्णय. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान राबवले जात असून यात लाखो विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आहे. महाराष्ट्रासाठी अभिमानास्पद म्हणजे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानातील 3 उपक्रमांची गिनीज बुकमध्ये नोंद करण्यात आली. राज्यातील शासकीय तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व माध्यमांच्या शाळांसाठी दत्तक शाळा योजना राबवली जात आहे. पहिली ते आठवी पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना गणवेश, बूट, पायमोजे देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याचा लाभ 12 लाख विद्यार्थ्यांनी आतापर्यंत घेतला आहे. खेळाडूंच्या उज्ज्वल भविष्यासाठी राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये यशस्वी खेळाडूंच्या बक्षीस रकमेत 5 पट वाढ करण्यात आली आहे. उच्च व तंत्र शिक्षण विभागामार्फत राज्यात ड्रोन तंत्रज्ञानाच्या माध्यमातून विविध विभागांची कामे करण्यासाठी महाराष्ट्र ड्रोन मिशन सुरू करण्यात आलंय. 238 कोटी 63 लाख 43 हजार खर्च यासाठी अपेक्षित आहे. राज्यातील उच्च शिक्षणाचा दर्जा वाढवण्यासाठी नॅक NBA मूल्यांकनाकरिता महाविद्यालय मार्गदर्शनासाठी परिस्पर्श योजना सुरू करण्यात आली आहे. त्याचा लाभ सुमारे 2000 महाविद्यालयांना झाला आहे. खाजगी कायम विना अनुदानित शिक्षण संस्थांमध्ये सामाजिक व आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांना लागू असलेली शैक्षणिक शुल्क शिष्यवृत्ती योजना अभिमत विद्यापीठांकरता लागू करण्यात आली आहे. या योजनेतून 21 अभिमत विद्यापीठातील 14,232 विद्यार्थ्यांना लाभ मिळाला आहे. राज्यात 9 ठिकाणी वैद्यकीय शासकीय महाविद्यालये सुरू केली आहेत. त्यासाठी 4,365 कोटींच्या खर्चास मान्यता दिली आहे. वैद्यकीय महाविद्यालयातील इंटर्नशिप करणाऱ्या विद्यार्थ्यांना विद्यावेतनात भरीव वाढ करण्यात आली आहे. दरमहा 18,000 रुपये विद्यावेतन त्यांना दिले जाणार आहे. केंद्र शासनातर्फे महाराष्ट्रातील 15 शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये प्रत्येकी 50,000 प्रमाणे 750 जागा आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांसाठी मंजूर करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मुंबई आणि ठाण्यात व्हर्टिकल युनिव्हर्सिटी उभारली जाणार असून कोल्हापूर येथे नवीन शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय सुरू केले आहे. महायुती सरकारने शिक्षणाच्या बाबतीत घेतलेले हे निर्णय कसे आहेत हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा.